सकाळी सकाळी छान अशी देवपूजा पप्पांनी करून घेतली होती आणि घरी गोकर्णाची एवढी फुलं आहेत ना झाडांना की सगळ्या देवांना गोकर्णच वाहिलं होतं पप्पांनी. तर आज आम्हाला जायचं होतं कुलदैवताच्या दर्शनासाठी, त्यासाठीच आम्ही तयार झालेलो होतो. आणि आमच्या गायांचा मस्त असा सकाळी सकाळी नाश्ता चाललेला होता, ते त्यांचा चारा खात होत्या. Varad त्याच्या आजीबाबाच्या गाडीवरती गेला आणि आम्ही दोघे जाणार होतो. तर माझं आवरलं होतं, पण अपुरी झोप आणि कालचा प्रवास, त्यामुळं ना माझं तोंड ना कोमेजलेलं फुलासारखंच दिसत होतं आणि खूप कंटाळाही आलेला होता, झोप झाली नव्हती त्यामुळं. पण आज रविवार होता आणि श्रावण महिन्यातला रविवार असल्यामुळं आम्हाला जायचं होतं खंडोबाला दर्शनासाठी. म्हटलं गावाला आलो आहोत तर आपण सगळ्या देवांचं दर्शन घेऊन मगच पुण्याला जाऊया, म्हणून आम्ही निघालो. ना हा डोंगर आहे आमच्या घरापुढचा, जो की पूर्ण हिरवागार झालेला आहे. आणि जाता जाता म्हटलं आता दोघेच आहोत, छान गप्पा मारत मारत जाऊ. पण वरदचे पप्पा ना मला त्यांच्या जुन्या आठवणी सांगत होते, ह्या डोंगरावरती काय होतं, त्या शेतात काय होतं, सगळं सांगत होते. आणि ते ऐकून मला बोर होतं, तरीसुद्धा नंदीबाईला सारखी मी आपली मान हलवतच होते आणि हा हा म्हणतच होते. नंतर मग छान असता खंडोबाला जायला रस्ता लागला आणि छान इथं डोंगर पण मस्त हिरवेगार झालेले होते. आणि ह्या रस्त्याने जाताना खूप सारे ना ससे हरणं असं आम्हाला दिसतच असतं नेहमी. आत्ता पण दिसलं, पण ते कॅमेरामध्ये काही कैद झालंच नाही. आणि छान असं आम्ही ना आता घाटामध्ये येऊन पोचलो होतो आणि घाटावरून खालचा व्ह्यू एवढा भारी दिसत होता ना की कायच सांगू, डोळ्यांना तर खूपच भारी वाटत होता. आणि आमच्या पुढं ना Varad आणि ते चालले होते आणि Varad ना पाठीमागून आम्हाला पाहत होता आरशामध्ये आणि सांगत होता, बाबा आलेत पप्पा ते आपली गाडी पळवा. म्हणून बाबा पण ना नाताचं ऐकून गाडी पळवत होते. नंतरून आम्ही इथे येऊन पोचलो. आल्याच्या नंतर ना आम्ही तळी घेतली तळी भरण्यासाठी. तर ह्या बाबांकडं नेहमीच तळी घेतो आम्ही, तर यांच्याकडे तळी घेतली. त्यानंतर आम्ही निघालो मग दर्शनासाठी. आज रविवार होता त्यामुळं ना बरेचसे लोक दर्शनासाठी येत होते. आणि हा आहे आमचा कोरतांचा खंडोबा, तर हे आहे आमचं कुलदैवत. तर त्यासाठीच आम्ही इथं पाया पडण्यासाठी आलो. आणि इथं आल्याच्या नंतर छान दर्शन झालं, कारण आतमध्ये मंदिरात जास्त गर्दी नव्हती. आणि इथं ना दर्शन घेत होते बरेच जण. आणि इथं ना देवाला फूल पण लावलं जातं. असं म्हणतात की देवानी उजवी दिली तर ती गोष्ट खरी होते आणि डावी दिली तर ती होणार नसते असे. म्हणून मी पण इथं फूल लावलं. आणि आता मी कोणत्याही देवाला गेले ना तर पहिल्यांदा फक्त हेच मागते की माझ्या वडिलांना लवकर बरं करा. आणि इथं आमचं ना चाललं होतं थोडंसं फोटो काढायचं, तर फोटो वगैरे काढले. नंतर ना मग आम्ही घरी जायला निघालो आणि वरदने लगेच आजीला घेऊन गेला की खायला घे खायला घे. आणि मग Varad त्याच्या आजीबाबासोबत खाली गेला आणि मग आम्ही पण निघालो खाली जाण्यासाठी. खाली आल्याच्या नंतर वरदने इथं आजीला लाल शेव घ्यायला सांगितली, जी की त्याला आवडते. आणि आता रविवार आहे त्यामुळं पेढ्याची दुकानं पण इथं लागलेली होती, त्यामुळं मग पेढे पण घेतले थोडेसे. नंतरून परत मग आम्ही घरी जायला निघालो. आणि आता पण Varad आजीबाबाच्याच गाडीवरती होता. आणि खाली जाताना एवढा छान व्ह्यू दिसत होता, पवनचक्क्या पण दिसत होत्या ज्या की वाऱ्यावरती गोल गोल फिरत होत्या.
आणि खूप छान व्ह्यू दिसत होता डोंगरावरून खाली. आणि वरद परत सांगत होता बाबाला का पप्पा आलेत पाठीमागून, गाडी पळवा. तर आम्हाला आज दुपारी निघायचं पण होतं पुण्यासाठी, पण ना गावाला आलं की देवांचंच दर्शन घेतल्याशिवाय जात नाही. आणि आता श्रावण महिना चालू होता, त्यामुळं मग आम्ही घरातले सगळेच जण खंडोबाच्या दर्शनासाठी आलो. आणि आता मळगंगेच्या दर्शनासाठी पण वाडीत जायचं होतं. आता जाता जाताच आम्ही वाडीत पण जाणार होतो. आणि मच्छरांना माझं रक्त एवढं आवडतंय ना की मला ना इथं डोंगराच्या कडेला ना गाडीवरती सुद्धा मच्छर चावले आणि एवढी मोठी ना गाठ आली होती मच्छराची. तर ना जाता जाताच आम्ही थांबलो एका ठिकाणी. आणि हे आहे टणटणीचं झाड, याची फुलं ना मला खूप आवडतात, खूप वेगवेगळ्या कलरचे असतात. आणि हे जे काळे जे मणी दिसतात ना ते आम्ही लहानपणी खायचो, ते फुल तोडण्यासाठी थांबलो. नंतर आम्ही आमच्या वाडीमध्ये आलो. इथं आहे आमच्या देवीचं हे मंदिर. तर आमच्या वाडीमध्ये आम्ही आलो पाया पडण्यासाठी, नारळ आणि तेल पण घेऊन आलो घालण्यासाठी. आणि आता श्रावण महिना चालू असते, त्यामुळं मंदिर पण उघडंच असतंय आणि मंदिराचं इथं थोडंसं काम चालू होतं, त्यामुळे ना मग मी दर्शन घेतलं आणि वराच्या पप्पांनी नारळ वगैरे फोडला. तर आम्ही आता मळगंगा देवीचं दर्शन घेऊन आम्हाला आता जायचं होतं गणपती बुक करण्यासाठी, कारण आम्ही गावाला रक्षाबंधन आणि गणपती बुक करण्यासाठी आलो होतो. तर वरदचे पप्पा जसे जॉबला लागले आहे तसे तेच गणपती बुक करतात ते. आणि मग आम्ही गणपती पाहण्यासाठी गेलो आमच्या शेजारच्या गावामध्ये म्हणजे बेल्ह्यामध्ये. तर तिथं गेल्याच्या नंतर ना इथं गणपती आम्हाला चॉईस करायचा होता, पण इकडं गावाकडे ना जास्त काही दुकानं नसतात गणपतीची, अगदी एक दोनच असतात आणि त्यामध्येच चॉईस करायला लागतात. आणि मग वरदला हा आवडला होता आणि मला दुसरा आवडला होता, त्याच्या पप्पाला तिसराच आवडला होता, त्याच्या बाबाला चौथाच आवडला होता. कुणाचीच पसंत मिळत नव्हती एकमेकांसोबत, पण वरद जो म्हणाला आता तोच फायनल होणार होता गणपती बाप्पा. पण वरदला हा छोटा गणपती बाप्पा पण घ्यायचा होता, मग यामधला पण एक छोटूसा गणपती बाप्पा त्याच्यासाठी घेतला आणि मोठा गणपती पण आम्ही फायनल करून आलो. आणि आमच्या बेल्ह्यात गावातली मिसळ, राजमिसळ जी की खूप प्रसिद्ध आहे, पण रक्षाबंधनला लोक आल्यामुळे एवढी गर्दी झाली होती की जागाच मिळत नव्हती. पण मी म्हटलं होतं की इथली मिसळ खाल्ल्याशिवाय जायचंच नाही, म्हणून मग आम्ही सगळ्यांनी ना इथं मिसळ खाल्ली. घरी गेलो. घरी गेल्याच्या नंतर सगळं काय आवरलं, बॅग वगैरे भरल्या आणि आम्ही परत परतीच्या म्हणजेच पुण्याच्या प्रवासाला निघालो, कारण वरदला उद्या स्कूल होतं, त्यामुळं ना आजच यायचं होतं. दुपारी निघालो आणि येताना पण आम्हाला घाट लागतो आणि छान असा सुंदर रोड लागतो, ज्या रोडने जाताना ना खूप भारी वाटतं, वळणा वळणाचा असतो. तर आम्ही फायनली इकडं पुण्याला यायला निघालो. तर येताना आम्हाला भरपूर वेळ लागला आणि पावसाचं वातावरण पण झालेलं होतं. तर मग ना लवकर लवकर पोचायचं होतं, कारण आज ना ट्रॅफिक लागणार होतं. रक्षाबंधनवरून बरेचसे जण आता पुण्याकडं निघाले होते, त्यामुळे ट्रॅफिक पण लागलं. आणि येता येता मग ना वरदला भूक लागली होती म्हणून एका ठिकाणी थांबलो. मग त्याला चहा बिस्किट चारलं आणि आम्ही पण चहा घेतला. आणि दरवेळी आम्ही इथं थांबतो. इथला वडापाव खूप म्हणजे खूपच फेमस आहे, खूप गर्दी होती वडापावसाठी. आणि इथं पण आम्ही चहा प्यायला नेहमीच थांबतो. हा इथं गुळाचा चहा मिळतो, जो की आम्हा तिघांना पण खूप आवडतो. नंतर आम्हाला ना घरी यायला 5 वाजले होते. आल्या आल्या आम्ही सगळ्यात पहिल्यांदा बॅग घेऊन किचनमध्येच आले, कारण गावावरून ज्या काही भाज्या आणल्या होत्या ना त्या प्लॅस्टिकच्या पिशवीत आणल्या होत्या.
आणि त्यांना मग घाम आला होता त्या भाज्यांना, म्हणून म्हटलं सगळ्यात आधी ना ह्या भाज्या बाहेर काढून ठेवावे. आणि माहेरवरून मला खूप साऱ्या भाज्या दिल्या आणि सासरी पण माझ्या भाज्या होत्या थोड्याफार. आमची गाई गेली त्यामुळे ना हा गाईचा चीक पण मी बाटलीत घेऊन आले, कारण की मला खूप आवडतो आणि माझ्या मैत्रिणीला खूप आवडतो. त्यामुळं मग आता आम्ही दोघींसाठी ना तो चीक घेऊन आले. त्यानंतर पेरू, त्यानंतर पेढे, असं बरंचसं काय काय आणलं होतं. आणि हे शनीला गेले होते तिकडचा प्रसाद पण आणलेला होता. तर आता एवढं सगळं मला आवरून ठेवायचं होतं. प्रवासाने खूप दगदग झाली होती, कारण काल गेलो आणि आज लगेच आलो. कंटिन्यू गाडीवर गाडीवर खूप दगदग होते, पण तरीही काही जबाबदाऱ्या काही कर्तव्य पार करण्यासाठी जायलाच लागतं. आणि आपली माणसं आहेत सगळी गावाला, त्यामुळे आपल्या माणसांसाठी वेळ काढलाच पाहिजे आणि ना गेलंच पाहिजे, जरी आपल्याला त्रास होत असला तरी. तर आता मी शेव वगैरे डब्यामध्ये भरून ठेवली आणि आता हा सगळा भाजीपाला आहे तो फ्रीजमध्ये व्यवस्थित लावून घेते. आणि हे जे ताट आहे ते मी माझ्या मैत्रिणीच्या घरी देणार आहे. तर ती माझी मैत्रीण म्हणजे आमचे सख्खे शेजारी आहेत आणि ती गावाला गेली की ती जे काय आणते ना ते मला देते आणि मी गावाला गेले की मी जे काय आणते ते तिला देते. तर असं आम्ही एकमेकांना शेअर करत असतो. चला तर मग असा होता आजचा व्हिडिओ.